कोट्यावधीच्या अंमली पदार्थांचे घबाड जप्त. महाड एमआयडीसी येथून अठ्ठ्याऐंशी पॉईंट ब्याण्णव कोटी किटामाईन अंमली पदार्थ जप्त. गुन्हेगारी आणि माफिया टोळ्यांच्या कारवाया कोकणपट्ट्यात वाढत आहेत, हेच महाड एमआयडीसीमधील घटनेवरून स्पष्ट होते. महाड औद्योगिक वसाहतीतील एका रासायनिक युनिटवर छापा टाकून पोलीस व अंमली पदार्थ नियंत्रण विभाग एन सी बी यांच्या संयुक्त कारवाईतून सुमारे अठ्ठ्याऐंशी पॉईंट ब्याण्णव कोटी किमतीचा किटामाईन अंमली पदार्थ जप्त करण्यात आला आहे. मिळालेल्या गोपनीय माहितीवरून महाड एमआयडीसीतील एका बंद कंपनीच्या प्रांगणात सुरू असलेल्या बेकायदेशीर रसायन प्रक्रियेवर कारवाई करण्यात आली. या ठिकाणाहून चौतीस किलो किटामाईन पावडर आणि तेरा किलो लिक्विड किटामाईन असा एकूण साठा जप्त करण्यात आला. या युनिटचा वापर कायदेशीर उत्पादनाऐवजी अंमली पदार्थ निर्मितीसाठी केला जात असल्याचे प्राथमिक तपासातून उघड झाले आहे. या बेकायदेशीर व्यवहारात अनेक व्यक्ती तसेच लहान रासायनिक युनिट्स सामील असल्याचा संशय असून सध्या काही संशयितांना ताब्यात घेण्यात आले आहे. या प्रकरणी अंमली पदार्थ प्रतिबंधक कायदा एकोणीसशे पंच्याऐंशी N D P S act अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास सुरू असून संपूर्ण नेटवर्क उघड करण्यासाठी पथकाकडून अधिक माहिती गोळा केली जात आहे. ही कारवाई म्हणजे अंमली पदार्थांच्या बेकायदेशीर साखळीवर मोठा आघात असून अशा प्रकारच्या गुन्ह्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल, असे पोलीस विभागातर्फे सांगण्यात आले आहे. झंझावात न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी संदीप जाबडे सह ब्युरो रिपोर्ट, महाड, रायगड.
कृपया झंझावातसोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.